रामा झुंबर शिंदे, राहणार गोलेगाव, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद येथील आम्ही अ, रहिवासी, जाती पारधी आहे. तर ती आमचा चुलता आम्हाला तिथं काय खाऊ देत नाही, पिऊ देत नाही, असं शेतीमधलं काढू देत नाही. स सगळं ती आम्ही आम्ही पेरल्याच्या नंतर ती सगळं काढून ती त्यांच्या लेकराबाळाला घालतं. पुन्हा मग आम्ही आम्ही असं मुंबईला, पुण्याला मागून मागू आलं की ते आमचं हिसकावून घेते, असे करते.
कोण आहेत ते?
चुलता.
नाव काय तुमचं?
शंकर मोहन शिंदे. यां- यांची यांचे पाच मुलं आम्हाला जीव मारण्याची धमकी देत आहे. त- तरी आम्ही त- घरी जायला आम्ही भेट आहो. त्यासाठी आम्ही स- सरकार सरकार काहीतरी आमचा उपचार करेल म्हणून, तर सरकार आमचं काहीतरी उपचार करणार म्हणून आम्ही इथं धाराशिवमध्ये उपोषण टाकलं.
काय मागणी आहे शासनाकडे?
आमची काय घराची सोय, आम्हाला खाया पियाला देत नाही तिथं.
ती आरोपी.
आरोपी आरोपी धरून आणा आ- नंतर यांची पाऊलबंदी करून आम्हाला काय को- कोर्टाकडून आम्हाला स्टॅम्प पाहिजे लिहून आ- शंभर रुपयाचा. त्या मग सगळे त्यांना धरून जेलामध्ये टाकावे बस.
काय मागणी आहे?
मागणी आमची, माझं नाव लक्ष्मण झुंबर शिंदे, राहणार गोलेगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथे आम्ही दोन कारवाई केली. यांची नोंद याची काय सुद्धा अजून दोन कारवाई केली, त्याची अजून सुद्धा काय आम्हाला अ, तपास याची काय करून दिली नाही पोलिसांनी. तरी आम्ही अ, अ, कोर्टात केस देऊन त्यांना म्हणले दोन दिवसाची मुदत आम्हाला हे आरोपी धरून आम आणा, आमच्यावर हाणमार करतात, घरी जाऊ देत नाही काय नाही असं ते असं म्हणून तरी माझे आई बापाला आणि अ, सगळे लेकरांना मी एकटा बुमला होतो तवरच त्यांनी गोलेगावातून अ, माझ्या परिवाराला सगळ्याला उचलून किडनॅप करून घेऊन गेले. त्याच्यातली अ, पुन्हा मी बुमला असताना अ, माझे दुसरे भा दोन अपंग भाऊ, तीन लेकरं आणि आई हे दुकानावर अ, काहीतरी आणून खायला म्हणून ते रस्त्यावर आले. मग ती रस्त्यावर आल्यावर एसटीत बसून उस्मानाबादला आले. मग उस्मानाबाद आल्यावर त्यांनी मला पु- पुन्हापासून मी फोन घेऊन मला फोन केले हे बा बा अ, बाळा आम्ही इथे आलेले आहे, तू बी ये. मग मी बुमून टू व्हीलर गाडीवर इथं आलेलो होतो.
काय प्रकरण आहे?
अ, शेती शेतीचं
कुणाकडे आहे शेती?
शेतीचं आम्हाला खाऊ देत नाही काय नाही. अ, शंकर मोहन शिंदे यांचे पाच मुलं हे आम्हाला जीव मारायचे ते अ, सांगतात म्हणून आम्ही घरी जात नाही. सहा महिने झाले घरी जात नाही ना शेतात बी जात नाही. आमचे दोन पिकाचे नुकसान बी त्यांनी केलेले आहे, एक पीक त्यांनी खाल्लेले आहे.
आता सध्या शासनाकडे काय मागणी आहे मग आपली?
आता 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 आमच्या शासनाकडे मागणी आहे हे आरोपी अटक करावं, यांची त्यांनी यांची अटक करून हे आम्हाला धमकी बार बार देतात, त्याची त्यांची कधी पावबंदी घ्यावं तेवढी आमची विनंती आहे.
मागणी मान्य नाही झालीस?
मागणी नाही झाली तर आम्ही उठणार नाही, इथंच मरून जाऊ.